दोंडाईचा गौसियानगर इथं सामूहिक विवाह सोहळ्याचं सलग सतराव्या वर्षी अकरा जोडपी विवाहबद्ध झाली असून आतापर्यंत पाचशे सत्तावन्न जोडपे विवाहबद्ध झालेत. आयोजक हाजी नबू बशीर पिंजारी, माजी मंत्री डॉक्टर हेमंतराव देशमुख, माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल, माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भामरे, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, विजय मराठे, महेंद्र पाटील, भूपेंद्र धनगर, धुळे जिल्हा राष्ट्रवादी अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष नाझीम शेख, खलील बागवान, शरीफ शब्बीर पिंजारी आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. आमदार जयकुमार रावल यांनी नवविवाहित जोडप्यांना भेट दिली. हाजी नबू बशीर पिंजारी यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं तर माजी जिल्हा पोलीस अधीक्षक अब्दुल रहमान, दानिश नबू पिंजारी, इस्माईल बशीर, अकबर मामू, अशफाक सर, रफिक शाह, सलाम शाह, मुख्तार खाटीक, अलीम मंसुरी, अय्यूब खाटीक आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी गरीब नवाज वेल्फेअर संस्थेच्या वतीनं प्रत्येक जोडप्याला गादी, पलंग, कपाट, फ्रीज, कूलर, गॅस कनेक्शन आदी संसारोपयोगी वस्तू देण्यात आल्या. तसंच पुढच्या वर्षी दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस या तारखेला सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येईल असं आवाहन नबू बशीर पिंजारी यांच्यातर्फे करण्यात आलं आहे. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी विशेष परिश्रम घेतले होते.
दोंडाईचा शहर हे छोटंसं शहर आहे. मागील सतरा वर्षापासून इथले आमचे जे स्थानिक समाजसेवक आणि नगर उपनगराध्यक्ष हाजीभाई, आमचे नबूभाई पिंजारी हे मागच्या सतरा वर्षापासून सातत्याने सामूहिक विवाहाचा कार्यक्रम घेतात. एक रुपये मात्रमध्ये स सामूहिक विवाह होत असतो आणि केवळ दोंडाईचा नाही, धुळे जिल्हा नाही, तर संबंध MAHARASHTRA मधनं आणि देशभरातनं कोणाला या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्यांचं स्वागतच असतं. जवळपास सतरा वर्षामध्ये पाचशे सत्याहत्तर लग्न जोडप्यांचं लग्न यांनी लावलेलं आहे आणि फार मोठी ताकद आहे. सातत्याने या वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून आरोग्य सेवा असेल, काही मदत असेल, शिवण क्लासचं असेल, या सगळ्या प्रकारचं मदत त्यांच्या माध्यमातून होत असतो. हा फार मोठा विषय आहे. समाजामध्ये परिवर्तनाची नांदी आहे. लग्न लावणं सोपं नाही, पण ह्या लग्नामध्ये जवळपास दहा हजार लोक जमतात आणि दहा हजार लोकांचं जेवणाचं खाण्याची व्यवस्था इथे असते. त्या मुलं मुलीला काही टेबल, फर्निचर, कपाट, मंगळसूत्र, बऱ्याच गोष्टी या वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून होतो. आणि आम्हाला आनंद आणि अभिमान या गोष्टीचा आहे की आमच्या दोंडाईच्यामध्ये या गरीब नवाज वेलफेअर असोसिएशनची स्थापना झाली आणि यांच्या माध्यमातून हे पवित्र आणि नेक काम होतंय. मी त्यांचं हृदयाच्या अंतकरणापासून अभिनंदन करतो. MAHARASHTRA सरकार ही सातत्याने हे सर्व धर्मांना घेऊन एकत्रित चालत असते आणि त्यांचा प्रयत्न आहे की सामान्य माणसाला मदत झाली पाहिजे. या प्रयत्नाला मी आमदार या नात्याने त्यांचं मी अभिनंदन करतो आणि असंच अनेक वर्ष चालू राहील हा विश्वास व्यक्त करतो. आमचा सातत्याने यांना पाठिंबा असतो. सारे दोंडाईच्या शहराचे सर्व जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये सहभाग घेऊन मदत करत असतात आणि म्हणून हे शक्य होतं. पुन्हा एकदा नवीन वधूवरास खूप खूप शुभेच्छा, शुभ आशीर्वाद देतो आणि गरीब नवाज वेलफेअरच्या माध्यमातून असेच विकासाचे काम होत राहील हा विश्वास व्यक्त करतो. नबूभाईंचं अभिनंदन करतो.
प्रतिनिधी अख्तर शाह, दोंडाईचा, जिल्हा Dhule, N T V news Marathi.